केवळ पन्नासाव्या वर्षी महाराज आपल्याला सोडून गेले. जर आपण विचार केला आणखी वीस तीस वर्ष महाराज असते तर या देशाची परिस्थिती काय असती, या देशामध्ये इतिहास देखील बदलला गेला असता. पण दुर्दैव आहे आणि म्हणून थोरल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं नसतं तर आपण आजही गुलामीत खितपत पडलो असतो. आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपलं सगळ्यांचं अस्तित्व टिकून आहे हे कुणालाही विसरता येणार नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय आरमाराचे जनक होते. आपल्या नौदलाच्या ध्वजावर देखील आता शिवरायांचं प्रतीक आहे आणि त्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं मी अभिनंदन करतो, गृहमंत्री अमितभाईंचं अभिनंदन करतो. खऱ्या खरं म्हणजे मोदीजी जेव्हा आले होते तेव्हा देखील त्यांनी शिवरायांचं अतिशय अभिमानाने या ठिकाणी उल्लेख केला आणि म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे साता समुद्रापलीकडे पोहोचला आहे. आज अगदी आपण पाहतो की रशियामध्ये सुद्धा शिवजयंती होती आहे, काश्मीरमध्ये कुपवाडा या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहिला, देवेंद्रजी मॉरिशसला गेले तिकडे पुतळा उभा राहिला. आज खूप मोठ्या प्रमाणावर आज अफजल खानाचा कोतळा ज्या वाघ नखाने काढला तो वाघ नखं देखील आपण आणली आहे आणि वाघ नखं ब्रिटनहून आणली, त्याचं देखील दर्शन घ्यायला रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत.